अंजाळे येथील मोर नदीच्या पुलावर वळणावर मोटरसायकल आणि चारचाकी वाहनाचा भीषण अपघात घडला. यामध्ये एक तीस वर्षीय तरुण हा गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचाराकरिता खासगी रुग्णालयात भुसावळ येथे दाखल केले, मात्र उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात अपघाताचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. yawal भुसावळ मार्गावर अंजाळे गावाच्या पुढे मोर नदीवर नवीन पूल आहे. या पुलावर रात्री यावलकडून भुसावलकडे जाणाऱ्या मारुती इको या चारचाकी वाहन क्रमांक एम एच झिरो एक सी पी बत्तीस अठरा या वाहनाची आणि भुसावळकडून येणाऱ्या मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस ई डी झिरो चार बत्तीस या वाहनाचा समोरासमोर भीषण अपघात घडला. यामध्ये मोटरसायकल चालक राजू भिका शिंदे वय तीस वर्ष राहणार देऊळगाव गुजरी तालुका जामनेर हा गंभीर जखमी झाला. तेव्हा त्याला तातडीने उपचाराकरिता तेथून भुसावळ येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात विकास विश्वनाथ शिंदे राहणार आमोदे तालुका yawal यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इको चारचाकी वाहन चालक सचिन संजय कोडी राहणार अंजनसोडा तालुका भुसावळ याच्या विरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार नितीन चौहान करीत आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.